मित्रांनो, अठरा ऑक्टोबरला शुक्रवारच्या दिवशी धनत्रयोदशी आहे. या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या ठिकाणी चार ठिकाणी धने ठेवायचे आहे. आता हे धने का ठेवायचे? अखंड लक्ष्मी आपल्या घरात वास करते मित्रांनो. धनतेरसच्या दिवशी धन्यांचे पूजन केले जाते, अखंड हळदीचे पूजन केले जाते, धन्वंतरीचे पूजन केले जाते, लक्ष्मी कुबेराचे पूजन केले जाते. आरोग्य धनसंपदा प्राप्त व्हावी यासाठी धनतेरसच्या दिवशी पूजन करण्याची मान्यता आहे. मित्रांनो, या दिवशीच आपण धने खरेदी करावे. धनतेरसच्या दिवशी सकाळी दुपारी जाऊन धने खरेदी करायचे आणि संध्याकाळी धनतेरसची पूजा मांडणी करायची. धनतेरसच्या दिवशी धने ठेवून आपण पूजन करायचे आणि त्यानंतर चार ठिकाणी तुम्हाला हे धने ठेवायचे आहे. हे धने आरोग्यासाठी, धनसंपदासाठी, त्यानंतर आपल्या घरात बरकत व्हावी, शत्रूचा नाश व्हावा, वाईट शक्तीचा नाश व्हावा, नकारात्मकता वाईट शक्ती आपल्या घरापासून दूर व्हावी म्हणून चार ठिकाणी तुम्हाला धने ठेवायचे आहे. आता ही चार ठिकाण कोणती? तर मित्रांनो, तुम्ही हे धने ठेवायची पद्धत तुम्ही जाणून घ्या. तुम्ही चार कागद घ्यायचे आहेत, पेपर किंवा कापड घेतला तरी चालेल, किंवा कागदामध्ये चिमूट चिमूटभर धने बांधायचे आहेत, त्यांची पुडी बनवायची आहे आणि ह्या पुड्या चार बनवायच्या आहेत. थोडे थोडे धने टाकायचे, पाच पाच सहा सहा दाणे टाकले तरी पुरे, पण हे पूजेतलेच टाकायचे, जी आपण पूजा करू त्याच्यानंतरच हे करायचं आहे. आणि पहिली पुडी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवायची, जिथे आपण पैसा, दागदागिने, महत्त्वाची कागदपत्र ठेवतो तिथे ठेवायची. दुसरी पुडी आपण आपल्या धान्यामध्ये ठेवायची, गहू तांदूळ जे जे असेल त्याच्यामध्ये ठेवायची. जर गहू तांदूळ डाळी भरलेल्या असतील तर दोन चार पुड्या एक एक करून ठेवायच्या. तिसरी जागा आहे देवघरात. देवघरात एका कोणत्याही जागी लपवून ती पुडी ठेवून द्यायची, जिथे आपला हात लागणार नाही अशा जागी ठेवायची. देवघराच्या खाली कोपऱ्यात कुठेही तुम्ही ठेवू शकतात. चौथी जागा आहे स्वयंपाकघरात. स्वयंपाकघरात सुद्धा तुम्ही गॅसकडे किंवा खिडकीत किंवा फ्रीजच्या वर कुठेही तुम्ही ती एक पुडी ठेवायची आहे. अशा रीतीने चार जागेवर तुम्ही या धने बांधलेली कागदाची पुडी ठेवायची आहे. फक्त जर दोन तीन जागेवर तुमचे धान्य भरलेले असेल, डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी, मका, तर मग प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पुडी ठेवायची आहे. अशा रीतीने धनतेरसच्या दिवशी पूजलेल्या धन्यांचीच पुडी तुम्हाला ठेवायची आहे, हे लक्षात ठेवायचं. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.